सन्माननीय आमदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेबांनी माणिकडोह धरणामध्ये आठ बुंद बुडीत बंधारे मंजूर केले होते. त्याचा प्रस्ताव गेला. प्रस्ताव गेल्यानंतर ते आठ ठिकाणी आठ बंधारे होणार होते. त्याच्यात आज त्या म्हणजे जागजागी ते टेस्टसुद्धा घेतली जमिनीची. त्याच्यावर एक लाख स एक लाख सव्वीस हजार रुपये खर्चसुद्धा झाला. त्याच्यातले आता सध्या दोन बंधारे मंजूर झाले. त्याला निधी उपलब्ध झाला आहे दोन बंधाऱ्यांना. दोन बंधाऱ्यांना जो निधी मंजूर झाला त्याच्यामध्ये तुमच्या चावणच्या त्या एरियामध्ये एक बांधायची आणि आपल्या जळवंडीच्या एरियामध्ये एक. हे दोन बंधारे मंजूरच आहेत ॲक्च्युली. परंतु दोन हजार अठरा साली या तालुक्याचे आमदार शरदराव सोनवणे झाले. झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग रवी तळपे असतील, काळू शेळकंदे असेल, पोपट रावते असेल, तुळशीराम भोईर असेल, या सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा करत राहिलो. Adivasi बजेटमध्ये ती तरतूद झाली अडतीस कोटी रुपयाची. परंतु त्याच्यातल्या दोन बंधाऱ्यांनाच निधी मिळाला, उर्वरित सहा सहा बंधाऱ्यांना निधी मिळाला नाही. आणि मिळाला नाही हे निवडणुका आल्या तेव्हा आता हे बोलायला सगळेच लागले. परंतु याच्या खोलात जा का बुवा हे एकोणतीस कोटी रुपये जर याला मिळाले होत म्हणजे तरतूद केली होती तर हे दोनच का, मग ते आठही बंधारे जर झाले असते तर एकोणतीस कोटी रुपये खर्च झाले असते. परंतु ते काही झाले नाहीत. त्यांचे आता आम्ही संबंधित ते पाटबंधाऱ्याचे जे साहेब आहेत त्यांच्याशी माझं एक दिवस बोलणं झालं. ते मला म्हणले, साहेब ते दोनच बंधारे मंजूर आहेत, सहा काय तुमचे मंजूर नाही, पण भविष्यात आम्ही ते चालू करणार आहोत. तर त्याच्यामध्ये फक्त जळवंडी आणि चावंड हे दोनच मंजूर आहेत, म्हणजे मध्ये कुठेही नाही. परंतु हे आपले काय आले, कोणी उठतो आणि हे सांगत राहतो, ते मला पटत नाही. आणि दुसरा ते तिसरा मुद्दा आहे, अजितदादा पवार साहेबांनी एक वर्षापूर्वी नारंगावला पर्यटनाची मिटिंग घेतली. त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील होते, सुनील तटकरे होते, आपले अमोल कोल्हे होते, सगळेच अतुल शेठ बेनके होते, सगळे जे जे आमदार होते ते म्हणजे ते सगळे आमदार त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. पर्यटन विभागाच्या संचालिका महाराष्ट्राच्या ते सुद्धा स्वतः उपस्थित होत्या. आणि त्याच्यामध्ये मी स्वतः हा विषय काढला होता. तुम्ही आता जे म्हणले केवाडी ते बांबळेवाडी म्हणजे मानकेश्वरची बांबळेवाडी या परिसरामध्ये हा जर पूल झा झाला तर या पुलावरून तिकडे पलीकडे निमगिरीला जाता येईल, निमगिरीवरून खिरेश्वर त्या एरियातही जाता येईल. परत इकडं आपल्या बाजूला यायचं ठरलं तर इकडे घाटगुलच्या परिसरात येता येईल, खाली हडसरला जाता येईल. आणि इकडं जे जाताना आंबे हातवीस तुमची वरसुबाई याही परिसरामध्ये जाता येईल. त्याचासुद्धा दीड हजार कोटी रुपयाचा डी पी आर पर्यटन विभागाने तयार केला आहे, परंतु त्याचा निधी उपलब्ध झाल्यानंतरच ते होईल. म्हणजे इथं मग खासदार सांगतात, आमदार सांगतात, पण याला दीड हजार कोटीचा त्यांचा डी पी आर मंजूर आहे, परंतु त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्याचा मी स्वतःही बी पाठपुरावा करतोय त्या पुलाचा.
ठीक आहे.